नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताना केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. पण केव्हा जेव्हा शेतीचं व्यवस्थित नियोजन असेल तेव्हाच आणि शेतीविषयी अद्ययावत माहिती असेल तेव्हाच. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो I am P agritech या न्यूजमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा टू याविषयी काय नवीन अपडेट आलेले आहे. टप्पा टूमध्ये असे अपडेट आलेले आहे की सरपंच प्रशिक्षण पुस्तिका ही अपलोड करण्यात आलेली आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा टूमध्ये ज्या गावांचा समावेश आहे त्या गावातील सरपंचांना प्रशिक्षण देण्यासाठी सरपंच प्रशिक्षण पुस्तिका वेबसाईटवरती अपलोड करण्यात आलेली आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पोकरा अंतर्गत येत असलेल्या गावातील सरपंचांना प्रशिक्षण देण्यासाठी ही पुस्तिका उपयुक्त ठरणार आहे. या पुस्तिकेमध्ये कोण्या गा गावामध्ये काय काय उपक्रम सरपंचाद्वारे राबवण्यात या येणार आहे याविषयी संपूर्ण माहिती सरपंचांना मिळणार आहे. तर चला शेतकरी बंधूंनो, बघूया आपण या पुस्तिकेविषयी डिटेल्स माहिती. सरपंच प्रशिक्षण पुस्तिका ही ओपन होईल. याविषयी अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही हा जो कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे यावरती तुम्ही कॉल करून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा टू विषयी अधिक माहितीसुद्धा विचारू शकता. या पुस्तिकेमध्ये या सर्व गोष्टी कव्हर करण्यात आलेल्या आहे, जसे गावाचा पाण्याचा ताळेबंद, मृद व जलसंधारण, भूजल पुनर्भरण, पाण्याचा कार्यक्षम वापर, खरीप व रब्बी नियोजन, जमिनीचे आरोग्य, फळबाग व वृक्ष लागवड, बांबू, कृषीपूरक व्यवसाय कोणकोणचे या याच्यात घेतल्या जाणार आहे, अशी संपूर्ण पोकराविषयी ज्या स्कीमा राबवल्या जाणार आहे किंवा कसं अप्लिकेशन करायचं याविषयी संपूर्ण माहिती या पुस्तिकेमध्ये दिली गेलेली आहे. हे जवळजवळ एकूण पासष्ट पेजची पुस्तिका आहे. या पुस्तिकेमध्ये सरपंचाने आपल्या गावामध्ये कोणत्या गोष्टी राबवायच्या, त्यासाठी काय प्रोसेस फॉलो करायची याविषयी संपूर्ण माहिती या पुस्तिकेमध्ये दिलेली आहे. या पुस्तिकेमुळे सरपंचांना त्यांच्या गावात पोकराविषयी जनजागृती करण्यास मदत होईल व पोकरा म्हणजे काय नेमकं हे समजण्यास त्यांना मदत होईल. शेतकरी बंधूंनो, सदर पुस्तिका तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही या संकेतस्थळावरून ही पुस्तिका डाउनलोड करू शकता.
सरपंच पुस्तिका डाउनलोड करण्यासाठी व याविषयी अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्याला गुगल क्रोम ओपन करावं लागेल. तुमच्या मोबाईलमध्ये, लॅपटॉपमध्ये, पी सीमध्ये गुगल क्रोम ओपन केल्यानंतर यामध्ये पोकरा टू टाईप करायचं आहे. पोकरा टू टाईप केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला दिसेल, महापोकरा G O V dot in यावरती क्लिक करायचं आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प ही ही वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटमध्ये तुम्ही प्रकल्प संबंधित पुस्तिका यावरती क्लिक करायचं आहे. प्रकल्प संबंधित पुस्तिका यावरती क्लिक केल्यानंतर सरपंच प्रशिक्षण पुस्तिका हा टॅब तुम्हाला दिसेल. या टॅबवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीची सरपंच प्रशिक्षण पुस्तिका ही ओपन होईल. असेच शेती संबंधित व्हिडिओ पाहण्याकरता या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.